नमस्कार, All UPDATE MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मुख्यमंत्र्यांनी महिलांसाठी मोठं गिफ्ट जाहीर केलेलं आहे, ते काय असणार आहे, सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. चला तर जाणून घेऊयात. मुख्यमंत्र्यांनी महिलांचे आभार मानलेले आहेत. मुख्यमंत्री काय म्हणाले, तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल सर्व लाडक्या बहिणींचे मनापासून धन्यवाद. मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींचे आभार तर मानलेले आहेतच, परंतु मुख्यमंत्र्यांनी बहिणीसाठी मोठं गिफ्टसुद्धा जाहीर केलेलं आहे. काय असणार आहे ते गिफ्ट मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे आणि निवडून आले की लगेच बहिणींना धन्यवादसुद्धा म्हणलेला आहे. कारण मुख्यमंत्र्यांना गिफ्ट तर आधीच जाहीर केलं होतं, कोणत्या महिन्याचे पैसे कधी येणार आहे आधीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. मुख्यमंत्र्यांनी आता तर तारीख जाहीर केलेली आहे, डिक्लेअर केलेली आहे. महिलांच्या खात्यावर कधी पैसे येणार ही तारीख आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. मुख्यमंत्र्यांनी ल-, सर्व लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट जाहीर केलेलं आहे. काय असणार आहे ते गिफ्ट आणि किती रुपये तुम्हाला पैशात वाढ झालेली आहे, किती रुपये तुम्हाला मिळणार आहेत ते सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नऊ हजार सहाशे रुपये होणार जमा, परंतु कोणत्या महिलांना हे पैसे जमा होणार हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. काही महिलांनाच, निवडक महिलांनाच या नऊ हजार सहाशेचा लाभ भेटणार आहे आणि काही महिला यापासून वंचितसुद्धा राहणार आहेत. कोणत्या महिला या लाभापासून वंचित राहू शकतात हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशीच नवनवीन अपडेट, महत्त्वाच्या आणि खऱ्या अपडेट, सर्वात लवकर जलद अपडेट आपण All UPDATE MARATHIवरती देत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊयात कोणत्या महिलांना नऊ हजार सहाशे रुपयांचा लाभ भेटणार आहे आणि कोणत्या महिला या लाभापासून वंचित राहणार आहेत, कोणत्या महिला या योजनेसाठी, या लाभासाठी पात्र असणार आहेत, कोणत्या महिला या लाभापासून वंचित राहणार आहेत, पात्र कोणत्या आणि अपात्र कोणत्या, ही सुद्धा माहिती याच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया आला नाही त्या महिलांचं काय, त्या महिलांना पैसे येणार की नाही येणार, महिलांच्या मनामध्ये काळजी लागलेली आहे, महिलांना चिंता पडलेली आहे. काही महिलांना साडेसात हजार रुपयांचा लाभ भेटलेला आहे, परंतु काही महिलांना एक सुद्धा रुपया अजूनपर्यंत सुद्धा जमा झालेला नाही. त्या महिलांना पैसे येणार का, कोणत्या महिला या लाभापासून वंचित राहणार, कोणत्या महिला पात्र असणार, नऊ हजार सहाशेच येणार की फक्त एकवीसशे रुपयांचा लाभ भेटणार हे सुद्धा भे आपण पाहणार आहोत. का बेचाळीसशे रुपये जमा होणार हे सुद्धा याच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर जाणून घेऊयात कोणत्या महिला पात्र असणार आहेत आणि कोणत्या अपात्र असणार आहेत. अजूनपर्यंत एकही रुपया आला नाही त्यांना सर्व जर त्यांचं क्लिअर असेल तर त्यांना पैसे येणार का, जर त्यांचं काही प्रॉब्लेम असतील त्याच्यामुळे येणार नाहीत, काय प्रॉब्लेम असू शकतो आणि कोणत्या महिलांना येणार. ज्यांचा एकही रुपया आला नाही परंतु सर्व क्लिअर आहे त्या महिलांना सुद्धा पैसे येणार, परंतु किती येणार, ज्यांना साडेसात हजार रुपये आले होते त्यांच्यासाठी एकवीसशे रुपयाचा एक महिन्याचा हप्ता सव्वीस तारखेच्या नंतर येणार आहे आणि ज्यांना सा साडेसात हजार ऐवजी साडेचारच आलेले असतील त्यांना तीन हजार प्लस एकवीसशे रुपये असा हप्ता हो हा पडणार आहे.
ज्या महिलांचं सर्व क्लिअर आहे परंतु दुसऱ्या योजनेचा लाभ घेत जर नसाल तरच शंभर टक्के पैसे येणार आणि जर दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला खात्री देता येत नाही, कारण दुसऱ्या योजनेचे लाभार्थी मुख्यमंत्र्यांनी आधीच त्यांना पैसे देण्यापासून वंचित ठेवणार आहेत, कारण त्यांना हे लाडकी बहीणचा लाभ भेटणार नाही. ज्या महिलांना साडेसात हजार रुपये भेटले त्यांना मात्र एकवीसशे रुपयांचा हप्ता सव्वीस तारखेनंतर जमा होणार आहे. आणि ज्या महिलांना एकही रुपया भेटलेला नाही त्यांना नऊ हजार सहाशे भेटणार का, हीच तर तुमच्या मनात आतुरता लागलेली असेल. ज्या महिलांचं सर्व क्लिअर होतं पंधरा ऑक्टोबरच्या अगोदर ऑक्टोबर महिन्यात ज्यांनी अर्ज केले, ऑक्टोबरमध्ये अर्ज केले परंतु ॲप्रो झाले आणि एकही रुपया पडला नाही, कारण आचारसंहिता लगेच लागली होती. आचारसंहिता लागल्यामुळे बऱ्याच महिलांना तीन हजार रुपये पडले, साडेसात पडायला पाहिजे होते परंतु तीनच हजार रुपये त्या महिलांना पडले, कारण जो आचारसंहिता लागल्यानंतर हप्ते टाकणं शासनालासुद्धा कठीण गेलं, शासनालासुद्धा हप्ते टाकता आले नाहीत. आणि जर आचारसंहितेत एखाद्या महिलेला पैसे पडले असतील तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की कळवा. एकही महिलेला आचारसंहितेमध्ये एकही रुपया भेटलेला नाही. ज्या महिलांना साडेसात हजार भेटले त्यांना एकवीसशे येणार. ज्या महिलांचं सर्व क्लिअर होतं ऑक्टोबरमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरला त्यांना मात्र नऊ हजार सहाशे रुपयांचा हा लाभ भेटणार आहे. कोणत्या महिला असणार आहेत? फक्त ऑक्टोबरमध्ये ज्या महिलांनी अर्ज केले आणि त्यांचं सर्व क्लिअर आहे परंतु फॉर्म पण अप्रूव्ह झाला आणि एकही रुपया भेटला नाही ऑक्टोबरमध्ये, फक्त पण फक्त एक ते पंधरा तारखेच्या दरम्यान ज्यांनी अर्ज केले त्यांनाच हा नऊ हजार सहाशे रुपयांचा लाभ भेटणार आहे आणि सव्वीस तारखेच्या नंतर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. या लाभापासून कोणत्या महिला वंचित राहणार? ज्या महिला एक ऑक्टोबरच्या अगोदर ज्यांनी अर्ज केले आणि त्यांचे ॲप्रो आहेत परंतु एक ऑक्टोबरच्या ज्यांचे अगोदरचे अर्ज असतील त्यांना मात्र या पैशापासून वंचित राहावं लागणार आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी एक ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यानच्याच महिला फक्त या लाभामध्ये घेतलेल्या आहेत. अगोदरच्या महिलांना ज्यांना लाभ भेटलेला नाही त्यांना नवीन अर्ज जेव्हा चालू होतील तेव्हा त्यांना दुरुस्तीसाठी त्यांना एक वेबसाईट लॉन्च करणार आहेत. त्या वेबसाईटवर जाऊन आपलं सगळं दुरुस्त करून घेऊन त्यांना लाभ भेटणार आहे. परंतु जे नवीन अर्ज करणार आहेत त्यांना मागील साडेसात हजार रुपयांचा लाभ भेटणार नाही. एक ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर, अजूनसुद्धा मी ते सांगतोय, एक ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्यासाठी मात्र नऊ हजार सहाशे भेटणार. परंतु ज्यांनी एक ऑक्टोबरच्या अगोदरचे जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर एक ऑक्टोबरच्या अगोदर ज्यांनी फॉर्म भरले त्यांना मात्र नऊ हजार सहाशे न भेटता फक्त एक महिन्याचा नवीन अर्ज करताना लाभ भेटणार आहे. कोणत्या महिला असणार? फक्त ज्या नवीन अर्ज करतील त्यांनाच एकवीसशे रुपये, ज्या एक ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर त्यांना नऊ हजार सहाशे रुपये, ज्यांना साडेसात हजार आले त्यांना मात्र एकवीसशे रुपयांचा लाभ चालू राहणार आहे. त्यामुळे शासन के वाय सीसाठी तुम्हाला परत वेबसाईट लॉन्च करणार आहे. नवीन अर्ज करणाऱ्या महिला असतील त्यांनीसुद्धा अर्ज करून घ्यायचे आणि ज्या महिला पहिल्या महिलांना एकही रुपया भेटला नाही, फॉर्म अप्रूव्ह झाला, सर्व काय आहे, त्यांनीसुद्धा नव्याने अर्ज करून घ्या. त्यामुळे तुम्हाला एकवीसशे रुपयाचा लाभ तरी चालू होईल. पहिल्या पैशाचा जाऊ द्या, साडेसात हजार नसतील भेटली सोडून द्या, परंतु एकवीसशे रुपयाचा लाभ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. तुमच्यासाठी एकवीसशे रुपये चालू होतील, परंतु नव्याने तुम्हाला अर्ज करावे लागणार आहेत. काही लाडक्या बहिणी इथून पुढे या लाभापासून वंचित राहणार, कारण जर त्या इतर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत. कारण इतर योजनेचे संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ असेल, इतर कोणत्याही योजनेचा जर महिला लाभ घेत असतील आणि त्यांनी या योजनेमध्ये जर अर्ज केले असतील, त्यांना जेवढा लाभ भेटला तेवढाच मिळणार. तिथून पुढे इथून पुढे के वाय सी करायला तुम्हाला वेबसाईटवरती सांगणार आहे शासन. त्यानंतर तुम्हाला एक जर पहिल्या योजनेचा लाभ घेत असाल, फक्त एकाच कोणत्याही योजनेचा या दोन्हीपैकी लाभ घेऊ शकता तुम्ही. त्यामुळे इथून मागे झालं, परंतु इथून पुढे तुम्हाला के वाय सी करूनच भेटणार आहे. आणि नोकरदार नोकरदार जे आहेत, ज्या महिलांना लाभ भेटलेला आहे, नोकरी असूनसुद्धा लाभ भेटलेला आहे, त्यांनासुद्धा इथून पुढे लाभ भेटणार नाही. कारण आधार, पॅन सर्व लिंक करणार आहेत शासन आणि नंतरच तुम्हाला इथून पुढे लाभ भेटणार आहे. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. ज्या महिलांचा सर्व क्लिअर आहे त्यांना या पैशापासून कोणीही रोखू शकत नाही. परंतु ज्या महिलांचं काही प्रॉब्लेम असतील आता सांगितल्याप्रमाणे त्यांना मात्र या लाभापासून वंचित राहावं लागणार आहे. सव्वीस तारखेच्या नंतर लगेच सहावा हप्ता क्रेडिट केला जाणार आहे. हो, नक्कीच सव्वीस तारीख ही तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. ज्या महिलांना पहिले साडेसात हजार पडले त्या महिलांसाठी सुद्धा आणि ज्या महिलांना साडेचार पडले त्यांच्यासाठी सुद्धा, ज्या महिलांना नवीन अर्ज करायचे त्यांच्यासाठी सुद्धा सव्वीस तारीख ही तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. आणि या तारखेनंतर तुम्हाला नवीन अर्जसुद्धा करता येणार आहेत. शासन निवडून आलेलं आहे, तुम्ही त्यांना भरघोस मताने निवडून दिलेलं आहे, सर्व जागा तुम्ही त्यांना दिलेल्या आहेत, त्यामुळे शासन खुश झालेलं आहे. लाडक्या बहिणींचे आभार तर मानलेच. आणि सव्वीस तारखेपासून मुख्यमंत्र्यांनी आधीसुद्धा जाहीर केलं होतं, तेवीस तारीख झाली की लगेच आमचं शासन आलं की लगेच तुम्हाला शासन स्थापन झाल्यानंतर लगेच तुम्हाला क्रेडिट करण्यात येतील पैसे. जो एकच हप्ता येणार आहे, दोन हप्ते नाही, तीन हप्ते नाही, काहीच नाही, फक्त सव्वीस तारखेच्या नंतर रेग्युलर हप्ते पडायला चालू होणार आहेत. ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे टाकले, डिसेंबरचा पहिला हप्ता तो सव्वीस तारखेच्या नंतर चालू होईल आणि तिथून पुढे सर्व पैसे हे क्रेडिट होत राहतील. दर महिन्यालाच तुम्हाला एकवीसशे रुपयांचा लाभ भेटणार आहे. पा पंधराशेवरून तुम्हाला एकवीसशे रुपये शासनाने जाहीर केलेले आहेत, त्यामुळे काळजी करण्याची कोणतीही गरज नाही. सर्व महिलांना या लाभापासून कोणी वंचित ठेवणार नाही. मी सांगितल्याप्रमाणे तेवढ्या अटी असतील तेवढ्या तुम्हाला पूर्णच करावे लागतील, काही काळजी करण्याची गरज नाही. सर्व क्लिअर करून घ्या, तुम्हाला पैसे भेटून जातील. सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल सर्व चाहत्यांचे मनपूर्वक धन्यवाद.